शेतकरी बंधूंनो, Indian Agro two wheeler reverse forward hydraulic dumping motorcycle bike trolley. तर शंभर सीसीच्या वरती तुमची कुठलीही टू व्हीलर बाईक असू द्या, नवी जुनी, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपली ही बाईक ट्रॉलीचं मॅन्युफॅक्चरिंग केलं जातं आहे. तर तुमची कुठल्याही कंपनीची कोणतीही बाईक तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊन ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जाऊ शकता. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड आहे, खाली आपण डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, पाटे जोडल्यामुळे लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता अतिशय चांगली आहे. समोर आपण त्याला डबल शॉक अब्सर देतो. तसेच रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे, पी टी ओ शाफ्ट आहे. या सर्व ॲडव्हान्स गोष्टी तुम्हाला या बाईक ट्रॉलीमध्ये बघायला भेटतात. तर याची साईज जर बघितली तर पाच बाय चार फुटाची याची साईज आहे आणि एक टन लोड क्षमता घेऊन हे चालतंय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी अतिशय उपयुक्त अशी बाईक ट्रॉली आहे. तर शेतातनं चारा घरी आणायचा असेल, दूध डेअरीला न्यायचं असेल किंवा खतं बी बियाणं शेतात न्यायचे, बागेतला माल बाहेर काढायचा, पालेभाज्या मार्केटला न्यायच्यात, सर्वच कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. तर पाठीमागचं फळकं वगैरे ओपन करता येतंय. तसेच तुम्हाला बाकी जर ह्याच्यामध्ये काय अजून ॲडजस्टमेंट पाहिजे असेल तसं देखील आपण बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याची संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्ही व्हॉट्सअपवर मिळवू शकता. तर सर्व प्रकारच्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी उपयुक्त अशी बाईक ट्रॉली. कलर लागेल छोट्या, कलर लागेल. तर हे आपलं पी डी आय टेस्टिंग आहे. तर आपण चेसिस बनवल्यानंतर एकदा टेस्टिंग करतो आणि नंतर परत बाईक बनवल्यानंतर एकदा टेस्टिंग करतो. तर कुठल्याही कंपनीची कोणतीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल असू द्या, ती फक्त चालू कंडिशनला पाहिजे, तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर बांधणी किंवा याचं जे बॉडी आहे ते अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीचे आपण बनवल्यामुळं लोड क्षमता अतिशय चांगल्या पद्धतीने हे घेत आहे. आणि ह्याचं बॅलन्सिंग एवढं जबरदस्त आहे की चढाला देखील तुम्हाला पूर्ण उचलण्याचा धोका नाही आहे किंवा दोन्ही बाजूला पलटी होण्याचा धोका नाही आहे. पूर्णपणे इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीचा पूर्ण वापर आपण याच्यामध्ये केलेला असल्यामुळं तुम्हाला चालवण्यासाठी अगदी सहज, सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही bike trolley Indian agro industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवलेली आहे. तर रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळं वळवण्यासाठी सोपं आहे. समोर डबल शॉक अब्सर आहेत. तसेच याला आपलं तुमच्या गाडीचं पुढचं ब्रेक तुमच्या हातामध्ये आहे, पाठीमागचं चाकांना देखील ब्रेक आहे. गाडीचं रेग्युलर गिअर तुम्ही पाहिजे त्या स्पीडनं पळवू शकता. रिव्हर्स फॉरवर्ड ॲडिशनल गिअर आहे. हायड्रोलिक डम्पिंग पाहिजे असेल तर हा हायड्रोलिक जॅक पण देतो आपण. तर तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड हे एक मॉडेल आहे आणि हायड्रोलिक डम्पिंग हे एक मॉडेल आहे. तर तुम्हाला पाहिजे ते मॉडेल तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहून बुक करू शकता. अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.